मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं आणि आपला सगळ्यांचा लाडका पंढरीनाथ कांबळे म्हणजेच आपला पॅडीदादा हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला. आता पॅडीदादा बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर बिग बॉसच्या घराबाहेरील प्रेक्षक आणि बिग बॉसच्या घरातील सदस्य हे नाराज असल्याचं स्पष्ट पाहायला मिळालं. याच्यामध्ये सूरज हा खूपच शांत होता. सूरजला जास्त दुःख झालं नाही असं एकंदरीत दिसलं आणि याच्यावरतीच सध्या प्रेक्षक सोशल मीडियावर सूरजबद्दल व्यक्त होताना दिसते की हाच सूरज जो काही दिवसापूर्वी सांगत होता की जेव्हा पॅडीदादा बिग बॉसच्या घराबाहेर जाईल तेव्हा मला खूप दुःख होईल, तसं दुःख सूरजच्या चेहऱ्यावरती अजिबात दिसत नव्हतं. प्रेक्षक असंही सांगतात की जेव्हा अंकिता वालावलकर हिचं फेक एलिमिनेशन झालं तेव्हा सूरज अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होता. हाच सूरज ज्याला अंकिता वेळोवेळी आपली जागा दाखवून देत असते, याच सूरजला अंकिता नेहमीच नॉमिनेट करते, याच्यासाठी हा सूरज हा रडत होता. मात्र डे 1 पासून ज्या माणसाने सूरजला सपोर्ट केला त्याच्यासाठी डोळ्यामध्ये एक थेंब अश्रूसुद्धा नाही, अशा प्रकारच्या गोष्टी सध्या सोशल मीडियावर बोलल्या जात आहेत. मित्रांनो, खरंच जेव्हा पॅडीदादा हा जेव्हा त्याचं नाव अनाऊन्स केलं की तुम्ही बिग बॉसच्या घराबाहेर जाताय त्यावेळी सूरज अगदी शांत बसून होता. त्यानंतर पॅडीदादा जेव्हा घराबाहेर जात होते त्यानंतर सूरज त्यांना जाऊन भेटला, एवढंच काही ते घडलं असं सध्या सोशल मीडियावर बोललं जात आहे आणि सूरजला काही लोक याबाबत ट्रोल करताना दिसत आहेत. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? खरंच सूरज हा काल इमोशनल झाला नाही का? त्याला दुःख झालं नाही का की तो निकीच्या इन्फ्लुएन्स खाली गेले 2-3 दिवस खेळतोय? काय वाटतं तुम्हाला? निकीने सूरजला फितवलंय का? सोशल मीडियावर ज्या काही सध्या गोष्टी सूरजबद्दल बोलल्या जातात ह्या खऱ्या आहेत का? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. काल पॅडीदादाने सूरजला आपलं पालकत्व बहाल केलं, त्याला आपले कॉइन्स दिले, त्याला घरातच नाही त्या कॉइन्सचाच नाही तर बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा नॉमिनी केलं. असा सूरज पॅडीदादासाठी अजिबात रडला नाही असंही बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला याविषयी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.